तर मित्रांनो, हा आहे सिलिंग फॅनचा बेस. तर या बेस मध्ये अडकलेली बेरिंग आपल्याला puller काढावं लागते. पण जर आपल्याकडे puller नसेल तर आपण फक्त एक 5 रुपयाच्या मेणबत्तीचा वापर करून ही बेरिंग काढू शकतो आणि ही रिपीट रिपीट आपल्याला परत उपयोगाला येते मेणबत्ती. असं नाही की एकदा काढली आणि सगळी मेणबत्ती वेस्टेज झाली, असं नाही. तर मित्रांनो, आता ही विदाउट झेड बेरिंग आहे, त्यासाठी आपल्याला अगोदर त्याला काय करावं लागेल, त्याच्या आतमध्ये थोडासा कापूस किंवा असा पेपर टाकावा लागेल की जेणेकरून मेणबत्ती वरी उचकणार नाही. तर आपल्याला काय करायचंय, कात्री असं कात्रीनं असं पेपर आतमध्ये घालायचा अगोदर. त्यानंतर आपल्याला मेणबत्ती अशी भरायची याच्यात. त्यानंतर मेणबत्ती अशी भरल्यानंतर आपल्याला त्याच साईजचा एखादा रॉड घ्यायचा आहे, जो असा फेस टू फेस याच्यात बसेल असं. त्यानंतर हातोडीनं आपल्याला वर त्याच्या ठोके द्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर हे झाले तसंच मेणबत्ती भरत राहायचं आपल्याला आतमध्ये. आता हे आपण पहिले यूज केलेली आहे मेणबत्ती, पण ते आपण रिपीट वापरायला. तर पाहू शकता मित्रांनो, व्यवस्थित निरखून पहा तर बेरिंग आपल्याला वर सरकताना दिसेल. फक्त 5 मिनिटाचं काम आहे मित्रांनो. पाहू शकता हळूहळू बेरिंग वर सरकत आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आपली बेरिंग निघालेली आहे. बेरिंग काढल्यानंतर त्याच्यात साठलेली जी मेणबत्ती आहे ते आपल्याला काढून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला रिसायकल यूज होतो त्या मेणबत्तीचा. आपल्या प्रत्येक वेळी नवीन मेणबत्ती विकत घेण्याची गरज नाही. तरी आपण अशा प्रकारे सहजासहजी बेसमध्ये अडकलेली बेरिंग काढू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. तर learn&earn या युट्यूब चॅनलमध्ये आपल्याला अशा बरेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांना पण शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन बटन दाबायचं विसरू नका. धन्यवाद.